तर आज पुन्हा एकदा आपण बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवतोय. तसं तसं म्हणजे व्हिडिओ बनवायला आपला बराच गॅप होत चाललेला आहे. तर आज आम्ही निघालेलो शिवाला फेरं काढायला. इकडे बघा समोर माझा शिवा आहे. तर ज्याच्या शिवाला म्हणजे वासराला आपले फेरं टाकायचे, बैल काय गावत नाही आपल्याला फेरं टाकण्यासाठी. तर मग आज आपण खेचराबर फेरं टाकायला आपण जाणार आहे धोम धरणाच तिकडे, म्हणजे धरणाच्या काठावर फेरं टाकायच्यात. आता त्याला गुलाल करूया, मग गणूभाईला घेऊन येऊया. कार्यकर्ता आता गुलाल आणायला गेल्यात खाली, जया नाद्या गुलाल आणत्याल, गुलाल करत्याल, मग आपण त्याला घेऊन गाडीत भरू आणि निघूया. पण जाण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. जास्त करून लोक व्ह्यूज म्हणजे व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, तेवढं लाईक नक्की करा. तसं बघायला गेलं तर बैलाचा नाद लय वाईट, पण नाद केला तर शेवटपर्यंत करायचा, नाही तर करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही बघताय जी बकासूर बिकासूर म्हणजे जी जी मोठी बैल आहेत ना, बकासूर, मथुर, परत आता पंढरीशेठ फडकेचा बैल बादल, ही म्हणजे मोठी मोठी सगळी शेट ही बैलांमुळेच जी मोठी झालेली आहेत. त्यामुळं नाद चांगला आहे पण वाईट पण तेवढाच आहे. एक तर करोडपती बनवणार, नाही तर दुसरं म्हणजे रोडपती बनवणार. मग बघा नक्की नाद करायचा का नाही करायचा. आणि नाद केला तर शेवटपर्यंत सोडायचा नाही, जोवर करोडपती होत नाही तोपर्यंत नाद सोडायचाच नाही. तर चला बघूया आता ही कार्यकर्ता गुलाल घेऊन येताल, गुलाल करू आणि निघू लगेच. बैल पळवा जायच्या अगोदर म्हटलं थोडंसं एक 2-4 फोटो काढू. इकडं बाबाशीची म्हणे इंस्टाग्रामला पोस्ट टाकणार आहे आज आम्ही. संकेत, मग कुठली पोस्ट टाकायची तुझी?
दुनियादारी की मनी तैसे कर दे.
लडके लोग घुस गए बंद लोग को कॉल कर दे. हा गाणं म्हण चल. ठीक आहे ना, त्याच्यावर आता आहे ना लडके लोकवर मला एक गाणं केलं पाहिजे लवकरात लवकर. करायचं का?
मनी तैसे कर दे आसमानी बऱ्या लग्न कधी व्हायचं?
होईल बाबा लवकर तुझं लग्न. ह्याला एक पोरगी बघा, लवकर लग्न करून टाकायचं, त्याशिवाय तो शांत होणार नाही. ए चल काढ पोत, ए दे दे पोच, चल दे पोच, इथे एक पाय ठेव, काढता लगेच फोटो.
पुढे पुढे कुठे तिकडे काढू कुठे असं दिसू पाहिजे सगळीकडे आपलं.
आता कुठं करू आता?
इथं, इथं, इथं.
आधी वरनं रेष ओढतो.
नाही, आधी ह्याला ह्याला कर. मग इथं इथं कर, मग रेष. असं आपल्याला काही लई नाही करायचं.
नाचू नका
हो.
मी काय करू? अरे यार धर बाळा.
काय का गणू काका असलं गेलंस का?
बाळा नाही थांबा. बघा फक्त ढवत पाय बी देतो.
चल तू पहिला आम्हाला तो जार भरून दे, जार भरा आलोय आम्ही इथे. जार बघा गणू काकाचा बिझनेस. गणू काका कसा आला बिझनेस? इकडे बघ की लास्ट मला काय गणितच कळत नाही. डेंजर आहे की हा.
कुठला का नाही त्याला बाबा आता.
वाटत असेल.
अरे, आम्ही याच्या अगोदर गणू भाई इकडे कसं काय जार आमचा राहिला तिकडे. जार नाही गेलतो खरं. गणूभाई दुसरा जार टाकतो तर गणूभाई गाडी घेऊन डायरेक्ट इकडे आला. डेंजर. चला, आता वासरू भरलंय गाडीत गणूभाईच्या आणि आता आम्ही निघणार आहे काचका. तर आता अशा रीतीने आम्ही गँग घेऊन आमच्या आलेलो आहे. गँग आमच्या अर्धी मागं आली, अर्धी पुढे गेली, सगळी इस्काड इस्कडी झाली. ही बघा, एक गाडी मागं आली.
इमान, इमान.
तर आता आम्ही एकदम निवांत चाललेलो. जरा उन्हानं नको होते, उन्हाळा मरणाच आहे. बाबाच्या घर आपण डॅम मध्ये पवाय पाहिजे. पवायचं कधी पवायचं?
आम्ही अंडरपॅन्ट नाही आणली तरी पाहुणार आहे.
अंडरपॅन्ट आणले असतं ना, डायरेक्ट पोहलो असतो, पण काय टावेल नाही, काय नाही, काय नाही. आलोय खरं. आता बैल पळवू आणि मग हाय त्या मार्गे आपल्या घरी जाऊ. अभी इसका वो लफड़ा हो गया है, रास्ता ही नहीं मिल रहा है भाई. अभी हम क्या करेंगे बाबा?
अब हम कड़ कड़ के दगड़ा का रोड है, उसमें ते गाड़ी चालवती.
इसका इधर दगड़ धोंड्या पड़ा है रास्ते में बीच में. अभी हम
आता कुठनं कसं जाने का?
पता नहीं.
काहीच माहित नाही.
अभी ओ हो गया, इसके बाद हम ये करेंगे, देखते जाओ अभी. तर आता अशा रीतीने आम्ही पोचलेलो आहे धोम धरणाच्या काटालाच. डायरेक्ट काटाला यांनी कशी का फाट्यातली?
काय नादभर काही पावायचं, खरंच पावायचं.
अरे, पवायचं कुठं पवायचं? इथे पवायचं जाईल, मगर खाऊन टाकला आपलं.
नाही काढत मग एवढा.
अरे, मगर बाबाशात मोठी.
काय नाही मी आता लय मग बघितलं.
आता जाऊया, बघूया आता. यार, खेचरला अगोदर फेर टाकलं.
युरिया फोटो बी जोरात तिथं.
हो तर काय, खेचरला पण ह्यांनी अगोदर फेर टाकलं फिर. इसका पैसा नहीं मिलेगा भाई अभी. तर आता काढूया मस्त मध्ये फेर.
बाई.
धरणाच्या शेजारी फाटी आखली इकडे. म्हणती मग काय मग म्हणते हवा दुकान बंद करून धंद्या हो पोटावर पाय देऊन आला मालकाच्या.
नाही, दुसरा पोरग बसवलंय.
तर अरे, टाळा ओढून आला चिल फोन पण येत असते ना.
कुठे?
तर बाकी लग्नाचं बघा आता.
पल्ला लय कमी.
लग्नाचं बघा, पल्ल्याचं राहू दे. आयुष्याचा पल्ला झाला इथे.
लग्न उद्या करू.
करा की मग. अभी हम इसका पल्ला देख रहे हैं. ये भाईचारा हमारा सुनता नहीं है.
चुकीची गेली का तिकडं काही.
एवढी अकरा बेकार असते पहिला, एवढी अकरा बेकार असते पहिला. अरे वा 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 वा.
अरे फिर झाली.
होच की.
किती वाजते?
या.
किती वाजते?
कडकी कॅल्क्युलेटर सांगतो. 600 650 पुढे बसेल.
आम्ही इथे खरं तर फोटोशूट करतो. इकडे बघा बाबाशी नाद नाही कराय. फोटो बाकी फोटो काय बोलतात. किती दिवसाचा, किती दिवसाचे पोस्ट सांग मला.
चार पाच चार पाच टाका तू दे की.
आठवड्यात एक झाली पाहिजे खर्च झाला पाहिजे.
नाही, तू दे ती.
चल आता उसका अभी हम हमारे पास का गरीब है हम, इसलिए ऐसे कर रहे हैं. तिकडे बैल पळवा चालत ना आमच्या आम्हाला याडच लागले फोटो काढायचं. काय फोटो लय महत्व झाले आजकाल दुनियेत. वाईट खा थांब कुठे आता काय फोटोच काढायला म्हणलं काढतो आता काय ये. तो अभी हम इधर फोटो शूट कर रहा था. इस संकेत का 50 फोटो निकाल दिया अभी. इंस्टा पे रोज एक आएगा. आप और आप लोग हैं क्या करने का है, लाइक करने का है बस.
लाईक करने का, फॉलो करने का,
सब सपर सप सपर आहे.
सबस्क्राईब करने का, सब सर्व आहे.
अभी वो आता काय करायचं माहिती का? पहिला फेरचा झालाय वासराचा शिवाचा, आता दुसरा टाकायचा.
पहिला झालाय, आता दुसरा टाकला.
नाही, कुठं टाकलाय?
ना, टाकला की रे.
म्हणजे टाकायचा आहे.
टाकायचा आहे.
आणि आम्ही काका स्टोर दरवाजा बसलो. बाबा सांगला 4-5 फोटो काढ रे मर्दा, आणि 50 काढून घेतलाय. काय आता बोलायचं याला, आता डेंजर. आता रोज फोटो टाक राडा का. आता आपण बघू दुसरा फेर असेल.
बरं.
जा खाली जा पळ.
झाला दुसरा पण फेरा. आता कार्यकर्ता आमचा लय घुमका इधर घसरा घसरा केलेले काय घुम रहा.
आता जिंदगी तेवढं टेन्शन आहे. आता पर्याय एवढं रशी.
आता एक फसा टाक, असे टाकून आता.
डायरेक्ट आता डायरेक्ट गाडी भरायची आणि आपला घरचा रस्ता धरायचा. आता बुक आली आली की आता फेर काढून आम्ही बऱ्यापैकी वाईट पोचलेले. तर वाईटनं काहीतरी खाऊया आणि मग आपल्या घराकडे जाऊया. थांब की तिथे संकेत, कामाला जायचं अरे हे बाळ, कामाला जायचंय.
हा फोटो सोड माझे, फोटो सोड रे मला,
हां, फोटोशूट. अरे किती 50 फोटो एवढा लय वेळ लागतो बाबा. एक दोन मिनिटात, एक दोन मिनिटात नाही येत.
सोड लवकर दोन झाले.
आता आम्ही कोल्ड कॉफी प्यायला बसलोय. स्पॉन्सर बघा आपल्यासोबत बसल्यात. हे जमळ्यात आहे
पैसा नाही आणला मी तुझं द्यायचं.
इथे ना, ती कानातली बाळी काढून देण्याचा घाण राहतो एक दिवस आम्हाला. हे देऊया का?
दिव्या नाही.
कोण आहे ही दिव्या? हे संकेत, कोण आहे दिव्या?
मॅडम आहेत आमच्या गणितच्या, मॅथ्सच्या, मॅथ्स
कुठलं किती वेळा आहेस? 12वीला का? पहिली.
MB.
वा. तर आता अशा रीतीने थंड पोचलेली आम्हाला. आता जाऊया आपल्या घराकडे. हे घेत प्लॅन होता, आता आम्ही जायचं तिकडे, पण प्लॅन ढळला. आता आम्ही हा तर आता थांबणार आहे तिघं. चला, ती गेली दोघं. आता परत कुठं? कुसगाव. चला की कुसगावला आता.
कॉफी सांगितलं तू जेवाय सांग.
कोण मी होय? चल जेवाय. आमच्या घरी केलं की जेवाय येडे एकदम कडक. भाऊच आपलं लग्न आहे. भाऊ कधी
नाही लग्न अजून पोरगी बघायची.
मग खरेदी करा कुठं आता लगेच चाललाय. पहिली पोरगी बघून दे झाला एक, मग लग्न करून टाकू. कोणती बोल ना दोन शब्द आहे पोरीचा विषय.
पगार होणार आहे आता आपला.
चला लवकर. हे पगार झाला म्हणतो
झाला म्हणते.
चला. आता ट्रेंड्सला आम्ही आलेलो इकडे खरेदी कराय. हो जरा माझे भेटले कपडे तर घेऊया.
तर तुला हे घेऊ आपण.
हे असलं असं बोलला काय एवढं बघितलं पण खरेदी पसंत नाही पडलं.
हा
चला आता काय निघतं का असं
साईडने जा, साईड काय असेल त्यांचं.
हे म्हणते वाजेल कुठे टॅव होईल. काय विषय नक्की तो काय बी करतात. चला ह्यात नाही चांगला आता. वहाँ पे जाएंगे अभी देख. चला
पत्रावर जाऊ की.
गाडी कशी पडेल? परवडत नाही, लय कमी किंमत सांगतात लोक, त्यामुळे आजा म्हणला नको, जास्त किमतीचं असेल तरच घेऊ. चल चल ना जाऊ आता. काय खरेदी नाही काय नाही, डायरेक्ट घराकडे जाऊ. बैल पळवायलाच का खरेदी करायला ह्यांच्यानाच माहित.
ए अरे वासरू पडलंय.
नाही बरोबर
ए थांब, शेणाचा वास येतोय हाताचा.
येड्या. बरं जाऊन दे. तू एकटा असता, तू एकटा असता तो सोडून खाल्ला असता.
काय का वास येतोय, लशीचा वास येतोय वयो. खोटं बोलणार, शेणाचा वास येतोय का?
अरे मला वा जाऊन दे आता घेऊन बाया. थोडं थोडंसं सांगायला जाय आपलं खायला काहीतरी, ते खाऊन आपलं टळू.
कुठं जायचं?
कुठं जायचं? ह्या जाऊ कैलास स्पोर्ट म्हणून,
अरे तांड्यांनी मला कोल्ड कॉफीला चाललं चाललं बाबाशा
कैलास स्पोर्ट म्हणून.
अरे आम्ही मी तुला काय म्हणलं, काय पेल असणार आहे ती?
नाना पुऱ्या.
खरं.
भाव येतात तुम्हाला प्यायची का?
भाऊ येतात. तुम्ही सांगा बघू आता.
आता खाईल पिल्लस.
आज संगममध्ये थोडासा नाश्ता करूया. आता कोण सांगते बघूया, खाऊया. चल, कोण आहे आता? स्पॉन्सर कोण आहे आता? मग अशी जरा वाईस थोडंसं आणि आता परत गणू काका सांगणार आहे. कोण सांगणार आहे? गणू भैया. जय सांग, जय स्पॉन्सर आहे का? जय थोडंसं झूम करतो. आता जय स्पॉन्सर आहे. मग अशी जरा वाईस खाल्लं, आता परत वाईस थोडंसं खाऊया.
खाल्लं नाही काय?
खाल्लं कुठं? लस्सी रे पिली.
कोण कोण खायचं मी करतो तुझं.
ही पहिली खा की.
दोन दे.
अभि लस्सी ए बस की आणतो दोन. जयंत, मग कशी लस्सी आहे ना? मस्त. आता ही पहिला राऊंड आहे, नंतरचा राऊंड होय. मिश्रा त्याला असं कर कर जय. हा.
बरोबर म्हणतोय, अरे त्याला जवळ घेऊन जवळ घे ना.
ग्लास हा फोड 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 आणि बोटानं चाट फोड. उतपा आलाय, बुकलेलं गडी कसं तावून पडलं बघा. गणू काका दमान.
नाही, त्यांना बुकायचं नाही.
कुणाला गणू भैया? आता मस्त मध्ये
चार्जर फास्ट.
मला घेऊ नको.
चार्जिंग कमी होतं, तर आज गाण्याच्या चार्जरवर चार्जिंग लावलं बघा इकडं.
2 मिनिटात चार्जिंग झालं.
आणि 9 वाजता 2 मिनिटात, 2 मिनिटात नाही, किती 1 मिनिट पण झाला.
हा, आता होय, आता बरं अर्ध्या तासात बॅटरी बॅकअप कमी होईल परत, ती बी सांग.
डायरेक्ट 11 आणि अर्धा तास बॅटरी बॅकअप कमी होईल ही पण सांग.
काय गरजच नाही ना.
तर आता मस्त मध्ये नाश्ता झालाय, आता जाऊया घराकडे.
पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
अशा रीतीने तब्बल आम्ही 2-3 फेरे काढून नंतर आल्यानंतर ना गणू काका इकडे बघा कसा कसला पिन.
पिन काढ, पिन काढ ना ती.
गणू काका, मग कसं वाटलं? उन्हाळा कसा जास्त बघा इकडे शिवाला खाली उतरूया मस्त मध्ये आणि आपलं जाऊ. गणू बाय पोटाचा गच्च झाली लस्सी 2 टाइम, मस्त वाटलं ना तुला लस्सी पण?
कासरा सोड जा आतला, कासरा सोड जा आतला.
काय मी नाही आणणार जाऊया मग. कर भाऊ मग ये की लास्ट.
किलोमीटर हिथं हिथं
अरे हो भीती बघ मला कसला.
हाताच्या खाली जाऊ,
अरे की जवळ काय लागायला असते काय कळना, जा की बघून आता.
हाताच्या खाली येते ती बघा. चल पुढे
कुठे गेलं बाकीचं?
गडी उतरायला जार धुवाय.
किती येते?
दोघं तिघं अण्णा या.
या या मयूर शेटच्या हातात द्या पहिलं. मग गणू आहे कसं वाटलं? गार झाला आता लस्सा बिस्सा पिऊन ना. अय गणा काय लागा
हो, नको घेऊ मला, अरे नको घेऊ.
गण भाई एवढं का लाजतो मला? तुझा लागला तर बाबा तू पट्ट्या व्हिडिओ काढणार काय फेमस
हे डिझेल संपलं मोन्या, डिझेल संपलं,
बरोबर.
एका बाजूला गेलं सगळं डिझेल. बंद कर, बंद कर,
गणू भाई आता डीजल खत्म हो गया ब्रो, गाडी कल गया तो.
बंद कर रे बरे. मोन्या, एका बाजूला सगळं डिझेल गेले घातले.
मग कसले गाडी कल्ली मारणाची. इकडे गणूबाई खाली झाला खेळ. गणूबाई टमटम मधलं पेट्रोल कल्ली ती संपले.
गेले आले ते.
अरे ब्रेक कशाला मारतोय, चल घे बेटा घे. हा मागा घ्या एकदा. हा मागा येऊ दे. ए रिवर्सला टाकतो का ना?
अरे थांबे.
ती कल्ली ना त्यामुळे.
मग मागे येणार दिवस बाहेर अशी गाडी आहेत.
नाव द्या पुढं.
हा
आलाय खेळ मोठा.
लांब आहे. ही बघ हल्ला गाडा. ए प्रताप आहे माऊली.
हा हा
हो, गाडी मागे.
चला आता आलेले हे बाहेर. चला गाणं चालू स्टार्टर मार होती का मग पहिली चालू. कायम मोने काय ना काहीतरी गोळी.
पान आहे का
डिझेल संपलं काय झालं काय, गाडी कल्ली एक साईडला, ती टाकीतले पेट्रोल कल्ले, ती गाडी चाल ना परत ढकलून होईल का ना.
मयूर बॉक्स पाना घे मागचा.
ढकलता का आपण
बॉक्स पाना कुठे?
बस नको मला घेऊ.
अक्षरशः.
डिझेल संपलेलं काढू नकोस गाडी घेऊ नको, खरंच नको घेऊ.
अरे सगळं तर सांगून टाकलंस.
नको घेऊ,
आता काय डिझेल संपलं आमचं. आता टू व्हीलर घेऊन जातो, डिझेल घेऊन येतो मग टाकतो. गणूबायाला काय येताना टाकलं असतं तर परवडलं असतं आपलं. तिथे खेळ करा नसता लागला. नटान रे पानान रे वाल खोल रे. हा काय जळमटेगिरी कायम.
घेऊ नको ते, घेऊ नको ते.
चला आता डिझेल घेऊन येऊ. अरे घेऊ नको म्हणजे घेणार घेणार. हे टू व्हीलर आम्हाला जावं बेकार. डिझेल संपल्यावरती आम्हाला डायरेक्ट पंपावरती यावं. गणू काका बरं पंपावर. गणू काका, गणू काका, गणू काका, अरे उतर. उद्या डिझेल बेकार. डिझेल संपलं की वाईट. गाडी ढकलली, लय प्रयत्न केले, स्टार्टर बिटर मारला, म्हणलं बॅटरी उतरेल. मग आता कॅन्डच घेऊन आले. आणि कोणी बाही जरी नेऊन आपण नाही चालू झाली तर मग
चालू होणार गाडी.
बुटानं टाळवलं कस कडे आता होणारच चालू. सगळं गाण्याचं घोळकार कुठं घालतोय 25 काय कळना.
काय संबंध येणार नाही, पकडीने फिरत असलो पकड नाही वाचणार.
पकड बसून पकड आहे का ते बघा काय.
नाही नाही, पकड आपली.
थांब, अरे ती आहे पण ती उघडत नाही.
चांग भले बोला.
हा. उठा उठा उठा. अरे स्टार्टर मारतय ती. अरे उठव की.
उतरलं की येईल ना.
नाही उठणार गाडी. खाली जाऊन पुन्हा.
जोरात कशाला टाकला.
उचल.
हो गया.